खड्ड्यातली चप्पल लाईन आता येणार रस्त्यावर. बकरी ईदचा मुहूर्त साधून रस्ते कामाचा शुभारंभ. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी गूळ आणि कोल्हापुरी चप्पल. पण यातील अस्सल कोल्हापुरी पायतान अर्थात कोल्हापुरी चप्पलसाठी ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरी चप्पल लाईनला खड्ड्यांनी ग्रासले होते. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे कळत नव्हतं. पण महापालिकेचे माजी स्थायी सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आदिल फरास यांच्या प्रयत्नातून कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पापाची तिकटी अर्थात कोल्हापुरी चप्पल लाईन हा रस्ता होणार आहे. यासाठी तब्बल 70 लाखांचा निधी कोल्हापूर महानगरपालिकेला प्राप्त झाला आहे. सोमवारी सायंकाळी बकरी ईदचा मुहूर्त साधून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ राज्य नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि आदिल फरास यांच्या हस्ते शिवाजी महाराज चौकात झाला. 2018 साली तत्कालीन आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कलशेट्टी यांनी इनर्ट मटेरियलचा वापर करून हा रस्ता बनवला होता. पण या रस्त्याची पूर्ण दुर्दशा झाली आहे. आदिल फरास यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि राज्य नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या विशेष मदतीनं राज्य शासनाकडे पाठपुरावा करून या रस्त्यासाठी खास बाब म्हणून 70 लाखांचा निधी मंजूर करून आणला आहे. 2 महिन्यात या रस्त्याचं काम पूर्ण होईल, अशी माहिती आदिल फरास आणि राजेश क्षीरसागर यांनी या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभप्रसंगी बोलताना दिली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख रणजित जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाच्या महिला आघाडी शहराध्यक्ष रेखा आवळे, माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, उदय भोसले, वसीम फरास, किशोर घाटगे, कपिल नाळे, निलेश हंकारे आदी मान्यवर उपस्थित होते. News Shahi News नेटवर्कसाठी कोल्हापूरहून निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.